जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राष्ट्रीय आरोग्य अभियान भरती 2025 या अंतर्गत, म्हणजेच नॅशनल हेल्थ मिशन, राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन याच्या अंतर्गत धुळे जिल्ह्याकरता काही जाहिराती निघालेल्या आहेत. तर त्या पदाकरता अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 26 मार्च 2025 इतकी आहे. चला, ही जाहिरात पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर तो चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. तर एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी धुळे NHM तर्फे काही पदं आहेत, जसं की डेंटल सर्जनच्या तीन जागा आहेत. स्क्रीनवरती तुम्हाला त्याची शैक्षणिक पात्रता सुद्धा दिसत आहे. त्याचप्रमाणे 2 वर्ष एक्सपिरियन्स असणे सुद्धा गरजेचं आहे BDS पदाकरता. प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ दोन जागा आहेत. Any medical graduate with MPH, MHA oblique MBA पाहिजे. मेडिकल ऑफिसर RBSK mail पाहिजे, BMS शैक्षणिक पात्रता पाहिजे. Medical officer RBSK female candidate एक पाहिजे, क्वालिफिकेशन BMS पाहिजे. GNM female 6 जागा आहेत. त्यानंतर GNM किंवा BSc nursing त्याची शैक्षणिक पात्रता आहे. प्रोग्राम असिस्टंट, त्याच्यामध्ये any graduate with typing skill पाहिजे. मराठी टायपिंग स्पीड जे आहे ते 30 वर्ड्स पर मिनिट आहे. इंग्लिशचे जे स्पीड आहे ते 40 word per minute with MS CIT आहे. त्याचप्रमाणे फार्मासिस्टची एक जागा आहे, त्याच्याकरता बी फार्म क्वालिफिकेशन हवं आहे. याशिवाय तुम्हाला डेंटल सर्जन हे जे पद आहे याच्याकरता 30,000 रुपये वेतन आहे. प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ याच्याकरता 35,000 पेमेंट आहे. मेडिकल ऑफिसर याच्याकरता 28,000 पर मंथ पेमेंट आहे. GNM female करता 20,000 पेमेंट आहे. प्रोग्राम असिस्टंट करता 18,000 पेमेंट आहे पर मंथ आणि फार्मासिस्ट करता 17,000 इतकं पेमेंट आहे. आणि ही जी पूर्ण पदं आहेत ती कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आहेत. तर अर्ज दाखल आपल्याला जर करायचा असेल तर आपल्याला ऑफलाईन अर्ज दाखल करावा लागेल. तो अर्ज जो आहे तो आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही जाहिरात तसेच हा अर्ज पण आपण अटॅच केलेला आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करू शकता. याची जी निवड प्रक्रिया आहे ती लेखी परीक्षा व मुलाखत आहे. त्या संदर्भामध्ये पूर्ण सूचना त्या PDF मध्ये दिलेल्या आहेत. ती PDF तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला समजून जाईल. वयोमर्यादा जी आहे ती ओपन कॅटेगरी करता 38 इयर्स आणि अदर कॅटेगरीज करता 43 इयर्स इतकी आहे. अर्ज करण्याचा जो पत्ता आहे तो राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा रुग्णालय आवार, साक्री रोड, धुळे हा आहे. फी संदर्भामध्ये आपल्याला जर अर्ज दाखल करायचा असेल तर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांनी 150 रुपये व इतर प्रवर्गातील उमेदवारांनी 100 रुपयेचा DD जो काढायचा आहे तो DD District Integrated Health and Family Welfare Society Dhule यांच्या नावे तो काढायचा आहे.
आणि याची जी अधिकृत वेबसाईट आहे ती www.mahaarogya.gov.in ही वेबसाईट आहे, ज्याच्यावरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला ओरिजिनल जाहिरात तुम्हाला मिळून जाईल. तर आज आपण धुळे एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटीतर्फे, NHM तर्फे धुळे जिल्ह्याकरता जी जाहिरात आहे ती आपण पाहिली. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत, उमेदवारांपर्यंत, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर केला जाईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. धन्यवाद. आज आपण इथंच थांबतो.